आज मी तुम्हाला चिकन खिमा बनवायला शिकवणार आहे. त्यासाठी मी पाव किलो चिकन खिमा आणला आहे. त्यासाठी आपल्याला 2 कांदे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हळद, घरचा मसाला, कलर मसाला आणि गरम मसाला आणि मीठ हे साहित्य लागणार आहे आणि तेल आणि नंतर आपल्याला पाणी. हे साहित्य आपल्याला चिकन खिमा बनवण्यासाठी लागणार आहे. साध्या सोप्या पद्धतीने मी घरगुती चिकन खिमा बनवायला शिकवते तुम्हाला. हां, पहिल्यांदा आपण त्यात तेल घ्यायचं भरपूर, असं आपल्याला त्यात कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. आणि आपल्याला लवकर शिजण्यासाठी आणि लाल कलर येण्यासाठी आपण त्यात थोडं मीठ टाकावं. मीठ टाकायचं म्हणजे कांद्याला कलर येतो, लवकर कांदा शिजतो. आपला कांदा शिजत आहे. मला कलर लालसर होत आला आहे, ते आपण मग टोमॅटो टाकायचा. टोमॅटो आणि कांदा चांगला शिजू द्यायचा आणि तो मेन म्हणजे बारीक चांगला चिरून घ्यायचा. पण चिकन खिमा कसा बारीक केला आहे त्याप्रमाणे हा टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण तेलात कांदा टाकलाय, टोमॅटो टाकला आणि आपण चांगला आता परततोय. ते परतत असतानाच आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट चांगली असते, त्यामुळे चव येते जेवणाला. आलं लसूण पेस्ट टाकले, चांगले परततो आपण. आता त्यात थोडी आपण हळद टाकायची.
हा घरगुती साध्या पद्धतीने तुम्हाला चिकन खिमा दाखवते आहे. त्यात मग आपण हा घरगुती मालवणी मसाला टाकला आहे, नंतर कलर मसाला. त्यानंतर परतून झाल्यावर त्यात थोडं पाणी घालून शिजवा. त्याला जास्त लागत नाही, हे आपलं भुर्जीसारखं करावं लागतं. असं खाल तर बोटात आटतच राहिलं. बघा कलर कसा आला तो, असा कलर यायला पाहिजे झणझणीत. हा खिमा 10 ते 15 मिनिटात तयार होतो, जास्त वेळही लागत नाही आपल्याला करायला. आता आपण हा थोडा थोडा करून खिमा टाकायचा आणि ढवळत जायचा. त्या कारणाने सगळा खिमा व्यवस्थित चटणी मीठ लागेल. छान कलर आला की नाही. आता परत थोडं पाणी घालून शिजत ठेवायचं. आता आपण याला झाकण मारूया. नंतर शेवटी आपण गरम मसाला टाकायचा आहे, कारण मग चव चांगली येते गरम मसाल्याची.
आता 10 मिनटं झालेत, आपण बघूया किती चिकन खिमा शिजलाय तो. हा बघा कलर काय आलाय तो, ग्रेव्ही बघा काय आले मस्त, असं यायला पाहिजे. त्यात थोडंसं आपलं घरगुती वाटण पण टाका, पाहिजे असेल तर त्याला, ते काय आपल्याला मनावरती आहे, पाहिजे असेल तरच टाकायचं आहे. मला पाहिजे म्हणून मी थोडंसं टाकते. आणि आपला गरम मसाला,
आमच्या आईने झाला होता.
की आपलं हे चिकन खिमा तयार झाला आहे. आता वरतून आपण कोथिंबीर सर्व करायची.
आमच्या पाठीमागे काही कारस्थान तर करत नसेल ना? ऑफिस सुटलं असेल. पण पूर्वा अजूनही ऑफिसमध्येच असेल तर तिलाच सांगते त्याच्यावर लक्ष ठेवायला. तो बेडूक फोन का उचलत नाही माझा? काय झालं असेल?
हे भाकरी बरोबर, कुठल्या पण भाकरी बरोबर छान लागतं.
एकदम विचित्र का वागतोय? नाही, मला कुठेतरी जाऊन बघायलाच हवं.
बघा डिस्क्रिप्शनमध्ये याचे साहित्य टाकणार आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यावर भाकरी तांदळाची, ज्वारीची, नाचणीची, मस्त झणझणीत खिमा मसाला झाला आहे, खायला पण मस्त. त्यामुळे माझ्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक सगळं करा व्यवस्थित.